हे आहे पण रस्त्याने जाईल आपल्याला मंदिरापाशी जायचं ना.
अं, ती ज्ञानेश्वर महाराजांची संस्था आहे ना, तिथं त्याच्या समोर बसलेला आहे सप्ताह.
हा
मग ज्ञानेश्वर महाराजाच्या मंदिरात पण जायचं. तिथं पालखी दिसेल ना तिथं गेल्या कुठे इथे, मग ती पालखी तिथून बघू.
हा म्हणजे रस्ता वरून काम केलेलं त्यामुळे खोदला लागले.
पालखी पालखीच म्हणते ती, रथ आहे ना तिथं, रथ दिसेल ना सजवलेला कुठं आहे का ते.
तर सुशांत म्हणत होता रथ लवकरच असतो पण तुम्ही जाईल
साडेआठचा टायमिंग सांगितला होता त्याने.
त्या.
आणि मग तिथं ते ह्याच्यावर इंद्रायण घाटावर जर असेल ते हे दिवे वगैरे लावलेले तर ते तिथं चेक करता येईल अगोदर.
हा हा
तिथं नसेल तर मग ते ज्ञानेश्वर महाराजांची संस्था आहे तिथं काहीतरी जोगेश्वर महा
ते सप्ताह बसलेला फार तिकडे चाकणच्या डोंगरात आहे.
लय लांब नाही म्हणलं, ते पुढंच आहे ते ह्याच्या
त्याला एकदा फोन करून विचार की कुठं.
पार्किंगकडे जातो ना रस्ता, पार्किंगकडे जातो ते पार्किंगकडे जायचंच नाही, सरळ जायचं.
हा हा हा
आणि तिथंच आहे जोगेश्वर काहीतरी महाराजांचं काहीतरी म्हणला तो.
हो.
ज्ञानेश्वर महा महाराजांची संस्था म्हणून एक आहे ना, त्याच्या समोर सप्ताह बसलाय म्हणला. उद्याच्याला शेवटचा दिवस आहे.
हम्म आधी एकनाथ शिंदे यायचा ना.
एकनाथ शिंदे कुठं आळंदीला का ते सप्त्यात?
हम्म हम्म ठीक आहे सप्त्याला
हम्म.
पण गेला असेल ते लवकर टायमिंग होतं तुम्ही पाचला का चारला यायचं.
ह्या रस्त्याने धूळ आहे बरेच, मग माणसं कसं काय इकडून यायला लागलेत आता?
नाही हे ट्रॅफिक असल्यामुळे तिकडून पॅक झाला होता. एवढे कुठे गर्दी आहे त्या घरात बघितलं तिथनं वाहन वाहता का म्हणलं काय काय उघडत.
ती बहुतेक ती घाटावरच मग ते दिव्यामुळे बंद केलं काय काय माहिती मग बहुतेक.
पण कुठलं का नाही ट्रॅफिक असेल जायला जात असेल की पण ट्रॅफिक असणार आहे.
माहीत झाली सगळ्यांना, बऱ्याच लोकांना ते आज आहे म्हणून, त्याच्यामुळे तिकडून जरा गर्दी असेल बहुतेक.
हा
तिकडं तर लय
आबू कसं काय आलं नाही तुम्ही?
तिकडचं कोणच आलं नाही. हे पण वास्करवाड्यातलं पण एकच दिवस येऊन गेलेत वाटतं महाराज. ते येत नाहीत वाटतं. हे समाधी सोहळ्याला सगळे येतात आणि ते सप्ताह बसलेला असतो ना, ते सप्ताह ही आळंदीचीच लोक हँडल करतात वाटतं त्याला.
हम्म हम्म होय.
त्याला कोण बाहेरची येत नाहीत वाटतं बहुतेक.
हम्म कमिटी करत असेल.
ज्याला यायचंय ते येत असेल की म्हणजे राहायला. हा.
सद्गुरु माऊलींचं स्मरण करायचं. सदा पंढरीनाथ पादाब्जभृंगं योगेश्वरानुग्रहा प्राप्तत्वं भजे इंद्रायणी तीरभूमौ वसन्तं समा समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं.
दीप उत्सवासाठी सगळे.
महाविष्णु गुरु ज्ञानेश्वर महाराज देवताभ्यो नमो नमः. ध्यायामि. स्थापित नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यामध्ये उदकं समर्पयामि. हस्तैर्प्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे भूगीफलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे द्रव्यदक्षिणां समर्पयामि. फलार्थे श्रीफलं नानाविधफलानि समर्पयामि. प्रार्थना ज्ञानेश्वर महाराज इंद्रायणी देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. या सत्कार करू द्या सर्वांचा, सत्कार करू पहिला, थांबा. या ठिकाणी त्या राज्याचे माजी मुख्यमंत्री त्यांचा सन्मान संस्थांचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ आणि सर्व संस्थांचे विश्वस्त मंडळ त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांचा सन्मान होतो. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संस्थांचा आणि ग्रामस्थांच्या या सन्मानाचा स्वीकार करावा. या शिंदे साहेब, आपण प्रस्थानला आळंदीला आले होते, आजही आलेला आहात. आमच्या वारकऱ्यांची अंतःकरणातली इच्छा आहे की विकासापेक्षा इंद्रायणी मातेचं प्रमुख राज्याचे प्रमुख या नात्याने ज्ञानदेवांच्या या सोहळ्याला आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्या सर्वांच्या वतीनं आपले या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. ज्ञानदेवांची प्रतिमा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि गौरवपत्र देऊन साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतो. तदनंतर
तुम्ही द्या. मी चैतन्य महाराज कबीर यांना विनंती करतो की त्यांनीही हे सन्मानपत्र साहेबांना प्रदान करावं. इंद्रायणी नदी ही अतिशय पवित्र आणि पावन नदी आहे. वारकरी संप्रदायासाठी ही अतिशय आईपेक्षाही मोठी अशी नदी आहे. इंद्रायणी काठी प्रत्यक्ष राजाराजाने इथे समाधी घेतलेली आहे. त्यामुळे ही नदी अतिशय सुंदर व्हावी, पावन व्हावी, पवित्र व्हावी या एका शुद्ध हेतूने या इंद्रायणी नदीचं पूजन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या पूजनासाठी माननीय उपमुख्यमंत्री नामदार शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल त्यांचे खूप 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 आभार. या ठिकाणी नीलमताई गोरे याही उपस्थित आहेत. उप
उपसभापती नीलमताईंचा सन्मान संस्थांच्या विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणीताई पवार या करतील. त्याचबरोबर पुरंदरचे आमचे आमदार नामदार योगीजींना विनंती करतो की बापूंचा या ठिकाणी सन्मान करावा. तदनंतर मावळ लोकसभा विभागात ही खरी तर ज्ञानदेवांची प्रसाद भेट आहे आणि मी सर्वांना विनंतीपूर्वक एक सूचित करू इच्छितो की हा ज्ञानदेवांचा प्रसाद, हा सत्कार ही तुमची ज्ञानदेवांच्या प्रती आणि ज्ञानदेवांचे मानकरी, संस्थांचे मानकरी वैकुंठवासी हरिभक्तपरायण श्री गणपतराव कुराडे पाटील यांनी सायंकाळची इंद्रायणी मातेची आरती सुरू केली. त्यांच्या मनामध्ये नितांत श्रद्धा होती की हा जलप्रवाह सुंदर असावा, राज्यातून नवे देश आहेत, म्हणून आईची सेवा करण्याची नितांत त्यांनी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री श्री मोहोळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करावा. विधान परिषदेच्या उपसभा
अवतार पांडुरंग नावे ज्ञानी आरती ज्ञान सेविती साधू संत प्रगट विश्वब्रह्माची केले राम चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान महाकैवल्य सेविती साधू संत आरती ज्ञान आरती तुकाराम स्वामी सद्गुरु चिदानंद मूर्ती आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद पंचकोशी पाही देवी इंद्रायणी आरती इंद्रायणी कैवल्य ज्ञान खाणी गुप्त वाहे त्रिवेणी भैरवापासून बसे भागीरथी पाणी आरती ज्ञानदेव पायवाणी देव शूलपाणी जय देवी इंद्रायणी माता ठेवूया.